शेतकऱ्यांच्या संपामुळे ग्रामीण भागातल्या बाजारपेठांमध्ये कसा शुकशुकाट पसरला आपण पाहूया. बाजारपेठांवरती या संपाचा मोठा परिणाम झालेला आहे. दुधाच्या गाड्या, भाज्यांच्या गाड्या अडवून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे बाजारपेठांमध्ये शुकशुकाट निर्माण झाला आहे.
सातबारा कोरा करण्यासाठी इरेला पेटलेल्या शेतकऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलंय आणि त्याचा थेट परिणाम राज्यभरातल्या बाजारपेठांवर पाहायला मिळतोय. शहरांप्रमाणे ग्रामीण भागातल्या बाजारांमधली आवकही चांगलीच मंदावली आहे.
जवळजवळ रोजच्यापेक्षा साधारण 50% आवक, 50 ते 60% आवक कमी झालेली आहे. आणि जो भाजीपाला बाहेरून यायचा आहे, जसं की नाशिक आहे, संगमनेर आहे, पुणे आहे, बॉम्बे आहे, जो आमचा भाजीपाला येतो तो सध्या भाजीपाला येत नाही आहे. शेतकरी थोडा माल काढतोय, पण वाहनवाले तयार नाहीत, कारण हायवेवर त्यांची पूर्ण अडवणूक, त्यांचं नुकसान, त्यांचा माल टाकून देणे, अशा बऱ्याच प्रकारे घडत असल्यामुळं वाहनवाले तयार नाहीत. आणि ह्याचा फरक, याचा पूर्ण परिणाम मार्केटवरती 50 ते 60% आवक कमी झालेली आहे.
कोथिंबीर काल होती 20-25 रुपये, आज 45-50 पर्यंत गेली. म्हणजे कसं आवक तर लातूरमध्ये जी शेतकऱ्याची बाहेरगावून आवक यायची टोटली कमी झाली. आंदोलन चांगलंच गाजलेलं आहे.
बाजारात मालच येत नसल्यामुळे कोकणातल्या जिल्ह्यात भाज्यांचे भाव चांगलेच कडाडलेत.
काल 15 रुपये टोमॅटो होतं, ती आज 40 रुपये टमाटे झाली. कोथमीरचा जुरा 15 रुपये होता, ते आज 70 रुपये झाला. शिमला मिरची 20 रुपये होती, ते आज 60 रुपये झाली. फरसबी 50 रुपये होती, ते आज 150 रुपये झाली. मिरची 50 होती, ती आज 80 झाली. डबल भाव सगळे वाढलेत.
आज 100%मधून 20% पण भाजी मिळाली नाही आहे. भाजीचे दर पण भरपूर वाढलेले आहेत. टमाटा 15 रुपये आणायचो तो आज 30 रुपये जागेवर झाले आहे, डबल भाव झाले आहेत. कोथमीर 10 रुपये जुडी, ती आज 100 रुपये जुडी झालेली आहे. म्हणजे भरपूर भाव वाढलेले आहेत भाजीचे. शिमला मिरची पण डबल भाव झालेले आहे.
ग्राहक आणि किरकोळ व्यापाऱ्याप्रमाणेच बाजारपेठेवर अवलंबून असणाऱ्यांनाही शेतकरी संपाचा मोठा फटका बसतोय.
आज फक्त 40 रुपये मिळाले. रोज टेम्पो 4, 5, 6 टेम्पो ना, ते एक टेम्पो आलाय फक्त. एक टेम्पो आम्ही काय करायचा? 40 रुपये, 40 रुपये काय करणार लोक? महागाई एवढे वाढले तर आमचं काय करणार? आम्ही कुठे राहणार?
तिकडे मुंबईलगतच्या कल्याण बाजारपेठेत देखील काही वेगळं चित्र नव्हतं.
काल जास्त माल आलेला, कालचा शिल्लक मालच आम्ही आज विकतोय. आज काय माल आलेला नाही, एक पण गाड्या आज आलेले नाही.
हा थोडाफार भावाचा थोडा वाढलेला आहे, कारण माल कमी आहे, त्या हिशोबाने मालाचा भाव तर वाढणारच आहे.
कल से 10-20 टका भाव बढ़ा है, लेकिन माल मंडी में नया माल आया नहीं. जो कल का ही माल हम लोग बिक्री कर रहे हैं.
एक भी गाड़ी नहीं आया.
एक भी गाड़ी नहीं आया.
कालची गवार 200 रुपये होती, आज 500 रुपये झाले. म्हणजे 3 पट 2 पट बाजार वाढले आणि आमच्या सर्व व्यापाऱ्यांचा शेतकऱ्यांना पाठिंबा आहे.
शेतकऱ्यांच्या संपामुळे भाजीपाल्याची आवक घटली आहे, त्यामुळे काही संधी साधू व्यापाऱ्यांनी आपले खिसे भरायला सुरुवात केली आहे. ग्राहक भाजीसाठी जास्तीचे पैसे मोजायला तयार आहेत, मात्र त्यांची अट एकच आहे की ते पैसे शेतकऱ्यांच्या हातात पडले पाहिजे. Bureau report, ABP Majha, Mumbai.